ज्येष्ठ पौर्णिमा हा दिवस वटपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. आज एकविसाव्या शतकातही हे व्रत सुहासिनी आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावं तसंच दीर्घायुष्य प्राप्त व्हावं म्हणून करतात. वटपौर्णिमेच्या दिवशी सुहासिनी महिला वटवृक्षाची म्हणजेच वडाच्या झाडाची पूजा करतात. सौभाग्याचे प्रतीक असलेले हळदी कुंकू आणि सौभाग्याचे अलंकार मानल्या जाणाऱ्या फणी, करंडा, हिरव्या बांगड्या आणि काळी पोत वडाला म्हणजेच वटवृक्षाला अर्पण करतात. वडाच्या झाडाला पाच प्रदक्षिणा घालून सूत गुंडाळतात, मनोभावे त्याची पूजा करतात. तसंच या व्रताशी संबंधित सावित्रीचे स्मरण करतात.
राजकन्या असुनी का सत्यवान निवडला.
सावित्रीने पती सत्यवान यांचे प्राण यमाकडून परत मिळवले होते. तेव्हापासूनच या वटपौर्णिमेच्या व्रताची सुरुवात झाली. या वटपौर्णिमेबद्दल एक पौराणिक कथा सांगितली जाते. सावित्री ही भद्र देशाचा राजा अश्वपती ह्यांची कन्या. आपल्या सत्वगुणी, समंजस, गुणवान, रूपवान, धैर्यवान आणि सुशील कन्येबद्दल राजा राणीला मोठा अभिमान होता. खरं तर अशा ह्या सुंदर राजकन्येला कुणीही एखादा राजकुमार सहज पती म्हणून मिळाला असता, पण तसं घडलं नाही. तिने निवड केली ती जंगलात राहणाऱ्या सदाचारणी, सत्यवचनी, सामर्थ्यवान आणि आपले नाव सार्थ करणाऱ्या सत्यवानाची. सत्यवान हा अल्पायुषी होता. लग्नानंतर तो एका वर्षातच मृत्यू पावेल हे भाकीत ठाऊक असूनही सावित्रीने त्यांच्याशीच विवाह केला. सावित्री सत्यवानाच्या झोपडीत आनंदाने राहू लागली. सासू सासऱ्यांची सेवा करू लागली, पती सेवा करू लागली, पतीला त्याच्या कामात मदत करत होती. होता होता एक वर्षाचा काळ होत आला आणि तो दिवस उगवला. पहाटेपासूनच सावित्रीला अपशकून होऊ लागले. तिने एक वेगळाच निश्चय केला. त्या दिवशी ती मुद्दाम पतीबरोबर जंगलात लाकडं तोडण्यासाठी गेली. झाडावर चढून सत्यवान लाकडं तोडून खाली टाकत होता आणि सावित्री ती लाकडं गोळा करत होती आणि एकाएकी घेरी येऊन सत्यवान झाडावरून खाली पडला. सावित्रीने त्याला एका वृक्षाखाली नेलं व त्या वृक्षाच्या सावलीत ती त्याला सावध करण्याचा प्रयत्न करू लागली. तेवढ्यात तिथे यमराजाची स्वारी आली आणि सत्यवानाचे प्राण हरण करून घेऊन गेली. तशी सावित्री ही यमराजांच्या मागे धावू लागली. आपल्या पतीचे प्राण परत मागू लागली. बाळ, मृत्यूच्या मार्गावरचा प्रत्येक जीव हा एकटाच असतो, त्याचा कुणी सोबती नसतो. तू परत जा, यमराज म्हणाले.
तेव्हा पती वाचून पत्नीने जगावे का? तिच्या जगण्याला काही अर्थ असतो का? सहगमन हा पत्नीचा धर्म आहे असं शास्त्रच सांगते ना? अशी अनेक प्रश्नोत्तरे करून सावित्रीने अखेर यमराजाचे मन जिंकले. तिचा निश्चय, धैर्य, धर्म, शास्त्राचे ज्ञान, तिची बुद्धिकौशल्य, चतुराई हे सारं पाहून यमराज प्रसन्न होऊन म्हणाले, सावित्री, एक लक्षात ठेव, केवळ पतीचे प्राण सोडून हवे ते माग, मी देईल. बोल, काय हवे तुला? मग सावित्रीने चतुराईने यमाकडे सासऱ्याचं गेलेलं राज्य मागितलं. yam हो म्हणाले. सासू सासऱ्यांना दृष्टी मागितली, यमराजाने ती दिली. असं एक एक मागता मागता सावित्रीने पुत्र मागितला. यमराज इतर मागण्याप्रमाणे हो म्हणाले आणि दिल्या शब्दाप्रमाणे पुत्रप्राप्तीसाठी यमराजांना satyavanacha pran परत द्यावे लागले. ही पौराणिक कथा खरंच श्रवणीय आणि बरंच काही शिकून जाणारी आहे. त्या कथेचं स्मरण, वटवृक्षाचे पूजन आणि सौभाग्याचं वरदान म्हणजे वटपौर्णिमा. सरळ वास्तूकडून सर्व महिलांना वटपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा.
vat purnima आली ग कोटी आंब्यान भरूया, सणवरसात आज पूजा वडाची करूया.